नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी सांस्कृतिक विभागाचे हॉल तिकीट आलेले आहेत. 24 मे रोजी मित्रांनो परीक्षासुद्धा या ठिकाणी होणार आहेत. मित्रांनो, यावरून तुम्हाला लक्षात येत असेल की जिल्हा परिषदेच्या परीक्षा कधी होणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक यांचं वेळापत्रक कधी येणार, जून जुलै महिन्यामध्ये परीक्षा होतील का, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर पहा मित्रांनो, सांस्कृतिक विभागाच्या परीक्षा 24 मेपासून या ठिकाणी स्टार्ट होत आहे. 24 मेपासून सांस्कृतिक विभागाच्या परीक्षा या ठिकाणी स्टार्ट होणार आहेत. मित्रांनो, MCGM म्हणजेच या ठिकाणी नागपूरचे जे काही जागा निघाल्या होत्या वैद्यकीय विभागाच्या, त्यासुद्धा परीक्षा कधी होणार ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, 24 मेपासून या ठिकाणी सांस्कृतिक विभागाच्या परीक्षा स्टार्ट होणार आहेत. मग जिल्हा परिषदचे जे काही परीक्षा असणार, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक यांच्या परीक्षा कधी होणार, तर जून जुलैमध्ये याच्या परीक्षा होणार का? तर मित्रांनो, ऑब्वियसली जून जुलै महिन्यामध्ये याच्या परीक्षा होणार आहेत याची 100% तुम्हाला खात्री देतो. कारण की जवळपास मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करायची आहे. कारण की सप्टेंबर महिन्यापासून तर मित्रांनो आचारसंहिता या ठिकाणी विधानसभेची लागणार आहे. त्यामुळे विधानसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मित्रांनो जिल्हा परिषदेची जे काही भरती प्रक्रिया रखडलेली ही भरती प्रक्रिया पूर्णपणे केली जाणार आहे. आता ही भरती प्रक्रिया जो काय मित्रांनो तुम्हाला मी काय वारंवार सांगत आहे की अभ्यास चालू ठेवा, याचं कारण असं की ज्या दिवशी तुम्हाला हॉल तिकीट येतील त्या दिवसापासून फक्त 5 ते 6 दिवस तुम्हाला दिले जातील. मग मित्रांनो तुम्ही विचार करा, 5 ते 6 दिवसामध्ये तुमचा अभ्यास होईल का याचा विचार करा. मित्रांनो, तुमच्या परीक्षा जून जुलै महिन्यामध्ये 100% होणार आहेत. मित्रांनो, 15 जुलैचं टार्गेट ठेवा. मी काय म्हणतो मित्रांनो, तुम्हाला जरी आता वेळापत्रक आलेलं नसेल किंवा हॉल तिकीट आलेलं नसेल किंवा ऑफिशियल नोटिफिकेशनसुद्धा आलेलं नाही, परंतु मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, जर तुम्हाला ह्या परीक्षेमध्ये लागायचं असेल, चांगला स्कोअर जर तुमचा करायचा असेल तर मित्रांनो 15 जूनचं तुम्ही टार्गेट ठेवा. आता परीक्षा होतील की नाही हा जर तुमच्या मनामध्ये जर प्रश्न जर आला असेल तरीसुद्धा तुम्ही समजा असं की आम्हाला 15 जूनला परीक्षेला सामोरं जायचं, ही 15 मे तुमच्या डोक्यामधली तारीख फिट ठेवा, तोपर्यंत तुमचा अभ्यास होणार नाही. लक्षात ठेवा, एका महिन्याचं टार्गेट ठेवा आणि एका महिन्यामध्ये मला संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. अभ्यासक्रम अगोदर 15 जूनपर्यंत पूर्णपणे कंप्लीट करून ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो परीक्षा जरी लांबल्या तरीसुद्धा मित्रांनो तुमचा या ठिकाणी काय होणार, तुम्हाला फायदा असा होईल की तुम्हाला सराव करण्यासाठी वेळ भेटेल आणि तुम्हाला एक टार्गेट भेटेल. परंतु मित्रांनो 15 जूनच्या नंतर परीक्षा चालू होण्याची शक्यता दाट आहे. 15 जूनच्या नंतर जर तुम्ही 15 जूनचं जर टार्गेट ठेवलं आणि त्या दृष्टिकोनातून जर गेला तर मित्रांनो या काळामध्ये जो काय आता शांततेचा काळ, या काळामध्ये जो काय तुमचा अभ्यास असणार आहे हा अभ्यास मित्रांनो 100% तुम्हाला यश मिळवून देईल, त्यामुळे तुमचा फायदाच होणार आहे. पहा, 15 जूनचं जर तुम्ही टार्गेट जर ठेवलं तुमचं नुकसान काय होणार? मला एक तुम्हाला असा विचारायचा प्रश्न की मित्रांनो जर तुम्ही या ठिकाणी 15 जूनचं टार्गेट ठेवून जर अभ्यास जर केला, ठीक आहे, त्याच्यामध्ये तुमचं नुकसान काय का, आपलं कामच आहे ना या ठिकाणी अभ्यास करण्याचं. त्यामुळे मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षा होणारच आहे. त्यामुळे 15 जूनचं टार्गेट ठेवा आणि 15 जूनपर्यंत पूर्णपणे तांत्रिकचा अभ्यासक्रम, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिशचा सर्व अभ्यासक्रम या ठिकाणी चांगल्या प्रकारे करून ठेवा. 15 जूनचं टार्गेट ठेवा, त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा, यश तुम्हाला मिळेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःला टार्गेट म्हणून या ठिकाणी ठेवणार नाही तोपर्यंत एक गोष्ट लक्षात ठेवा, पुढची परीक्षा 15 जूनला आहे आणि 15 जूनपर्यंत माझा पूर्णपणे अभ्यासक्रम चालू घडामोडी असेल पूर्ण GK वगैरे संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. जोपर्यंत तुम्ही टार्गेट समोर ठेवून अभ्यास करणार नाही तोपर्यंत मित्रांनो यश मिळणं हे कठीण जाणार आहे. तुम्हालासुद्धा माहिती आहे IBPS, TCS ह्या कंपन्या या ठिकाणी पेपर अवघड काढतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला वेळापत्रक आल्याच्यानंतर जास्तीत जास्त 5 ते 6 दिवस या ठिकाणी दिले जातात, त्यामुळे 5 ते 6 दिवसामध्ये या ठिकाणी अभ्यास होत नाही. त्यामुळे मित्रांनो 15 जूनचं टार्गेट ठेवा आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही जा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.